नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कॉन्स्टेबल मंजूच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मंजू आरशामध्ये ब बघत असते आणि म्हणत असते की आज शेवटचा दिवस आहे या मंगळसूत्र घालायचा. जबरदस्त अपघातात झालेल्या लग्नाची ही आमची ल प्रेमाची निशाणी आहे. सत्या, मला तुझ्यासोबत नेहमीच राहायचं होतं, कारण मलाही तुझ्यावर प्रेम आहे, तुझ्याशी प्रेम आहे, असं मंजू म्हणत असते. मंजू मंजू सत्यजित सुर्वे या नावाने मला जगायचं होतं, राहायचं होतं, पण ते मात्र असं होणार नाही आहे सत्या, त्यामुळे आपल्याला वेग घटस्फोट घ्यावाच लागेल. तर आता सत्या आणि मंजू कोर्टाच्या बाहेर उभे असतात. तर आता सत्याही मंजूकडे बघत असतो. तर सत्या विचार करत असतो की वाघमारेंना मी शेवटचं पाहून घेतो या याच्यामध्ये, म्हणजे साडीमध्ये वगैरे, कारण याच्या पुढे मला तिच त्यांच्याकडे बघता नाही येणार या साडीमध्ये. माझ्या बायकोला मी मन भरून पाहून घेतो, कारण याच्या पुढे मी माझ्या बायकोला नाही बघू शकणार, तर नुसतं मंजूला पाहू शकणार आहे. तर आता दोघेही म्हणजे दोघांच्याही डोळ्यात पाणी येत असतं, दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.